नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज चासई या ठिकाणी आयोजित अखिल भारतीय आगरी परिषदेच्या भव्य मेळाव्यासंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. अखिल आगरी समाज परिषद ही आगरी समाजाची मध्यवर्ती अशी संस्था आणि आगरी समाजाच्या विविध समस्या त्यामध्ये या मेळाव्यामध्ये चर्चा होणार आहे. आणि यामध्ये विशेष करून गावठाण विस्तार सीमांकनात वाढ वाढविणे, क्लस्टर योजना ही भूमिपुत्रांना भूमिहीन करणारी योजना आहे. स्वातंत्र्यानंतर औद्योगिकरणासाठी भूमिपु भूमिपुत्रांच्या जमिनी संपादित केल्यामुळे भूमिपुत्रांच्या बे बेरोजगारीत झालेला वाढ, जातवार जनगणना झालीच पाहिजे, ओबीसी आरक्षणासाठी करावा लागणारा संघर्ष, नैना प्रकल्प, रेती व्यवसाय, विमानतळाचं नामकरण, नोकऱ्या, पाणथळ जमिनी, उल्हास नदीवर पूर नियंत्रण रेषा आदी विषयावर सविस्तर चर्चा या मेळाव्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आणि मेळाव्यास ठाणे, रायगड, रत्नागिरी, मुंबई, नाशिक आदी परिसरातील आगरी बांधव, आगरी नेते, आगरी समाजाचे विचारवंत, साहित्यिक, कलावंत, महिला, पुरुष, विद्यार्थी, डॉक्टर, वकील उपस्थित राहणार आहे. आणि हा मेळावा रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चासई या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील सभागृह, उरण, जिल्हा रायगड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्यास मोठ्या संख्येनं आगरी समाज बांधवांनी उपस्थित राहावं असा आवाहन दशरथ पाटील अध्यक्ष, जे डी तांडेल कार्याध्यक्ष, दीपक म्हात्रे सरचिटणीस, रामसेठ ठाकूर माजी खासदार सल्लागार, जगन्नाथ पाटील माजी खासदार माजी मंत्री सल्लागार, जे एम म्हात्रे उद्योजक यांनी केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये काल शनिवार सतरा तारखेला कोपरखैरणे येथे शेतकरी भवन या ठिकाणी नियोजन सभा आयोजित करण्यात आली होती. आणि त्या नियोजन सभेप्रसंगी दीपक म्हात्रे सरचिटणीस, दशरथ पाटील, जे डी तांडेल, सुरेश पाटील, आदी मान्यवर मंडळी यांनी मार्गदर्शन केलं आणि विविध समस्यांच्या संदर्भामध्ये निवेदनं स्वीकारली आणि त्या पद्धतीनं मेळाव्यास लोकांना कशा प्रकारे हजर करायचं, लोकांपर्यंत कशा प्रकारे जायचं याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली आणि उपस्थितांनी या मेळाव्यास मोठाच सहकार्य केलं, मोलाचं सहकार्य केलं आणि एक तारखेला जासई या ठिकाणी समाज बांधवांना उपस्थित ठेवण्याचा किंवा समाज बांधवांपर्यंत जाऊन समाज बांधवांना सदर मेळाव्यास हजर राहण्याबाबत विनंती करण्यात येणार असल्याचं सांगितलं. या मेळाव्यास हजर राहून आगरी समाज बांधवांनी, साहित्यिकांनी उपस्थित राहून सहकार्य करायचं आहे आणि समाज त्या दृष्टीनं रविवारी एक सप्टेंबर जासई या ठिकाणी हजर राहतील. कारण समाजावर संघटित न राहिल्यास समाज विस्थापित होण्याचा धोका आहे. मुंबई प्रांतामध्ये असलेली आगरी समाजाची गावं शासनाने आरक्षण टाकून तेथील समाज विस्कळीत केलेला आहे. त्याचप्रमाणे ठाणे, रायगड भागातील CIDCO, SEZ, M I D C यासाठी जागा ॲक्वायर करून समाजाला भूमिहीन करण्याचा डाव, तसेच भिवंडी, ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, मुरबाड, शहापूर भागामध्ये देखील जागा संपादित करून या समाजाला भूमिहीन करण्याचा डाव चाललेला आहे. आणि या दृष्टीनं समाजानं राजकीय सत्ता हस्तगत करणं गरजेचं आहे. समाजामध्ये समाजाला मंत्रिपद देखील देण्यात आलेलं नाही आणि आगामी दोन दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये समाजाची ताकद दाखवण्याची गरज आहे. समाज जर संघटित झाला नाही तर या भागातनं विस्थापित होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं एक तारखेला सदर मेळाव्यास आगरी समाजातील समस्त मंडळींनी उपस्थित राहून तो मेळावा यशस्वी करावा. त्या दृष्टीनं दशरथ पाटील यांनी केलेलं आव्हान आणि त्याला आपण प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल चर्चा करा, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.